नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सुरू व्हायला लागला आहे, पण खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक विम्याची जी काही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील जमा झाली नव्हती आणि बावीस मेपर्यंत एकूण चार ट्रिगरच्या अंतर्गत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर झाली आहे शासनाकडनं. आता त्यापैकी स्थानिक आयस नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरच्या माध्यमातून आतापर्यंत तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याचं राज्य शासनाकडनं सांगण्यात आलं आणि जे काही आता उर्वरित नवीन ॲडिशनल चारशे अठ्ठ्याण्णव कोटी परत शेतकऱ्यांसाठी मंजूर झाल्याचं समजतंय. सविस्तर जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली. मात्र शेतकऱ्यांच्या सध्याची जर वेळ बघितली तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरच्या अंतर्गत भरपाई पूर्ण देण्याचे काम सुरू आहे. आता राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा जो काही दुसरा टप्पा होता, दुसरा हप्ता होता, तो दिल्यानंतर आता शासनाकडनं जे काही काढण्यापश्चात नुकसान भरपाई होती आणि पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर जी काही ऐंशी ते एकशे दहा बीड पॅटर्न आहे त्याच्यानुसार भरपाई मिळणं अपेक्षित आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांना सर्वात कमी भरपाई ही पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच्या ट्रिगरच्या माध्यमातून मिळाली आहे. आता ट्रिगर केवळ अठरा कोटी रुपये या भरपाईसाठी मंजूर झाले असून सर्वाधिक म्हणजे सत्तावीसशे एकाहत्तर कोटी ही भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरच्या माध्यमातून मिळाली. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि ट्रिगरच्या सातशे तेरा कोटी तर काढणी पश्चात नुकसान भरपाईच्या अंतर्गत दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. दोन हजार पंचवीसपासून पीक विमा केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर भरपाई मिळणार असल्याचं इथे समजते. आणि जी काही आता ही जी काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती, ही जी काही नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांना सहन करावं लागते, याचे एकही पैसे शेतकऱ्यांना मिळणार नाही. आता दोन हजार चोवीसमध्ये सत्तावीसशे एकाहत्तर कोटी हे फक्त स स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळाले होते. प्रतिकूल परिस्थितीनुसार जर विचार केला तर सातशे तेरा कोटी रुपये हे मिळाले होते. काढणी पश्चात दोनशे पंच्याहत्तर कोटी आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर फक्त अठरा कोटी रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले होते. असे टोटल तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी आणि ॲडिशनल आता चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये मिळाले. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणार आहे की याच्या पुढे पीक विमा जो आहे, पीक विमा नाही नसल्यासारखाच असणार आहे, कारण की जी काही नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे आतापर्यंत मिळत होते, जवळपास जर ॲव्हरेज पकडला आपला आपण तर जवळपास नव्वद टक्के जी काही रक्कम आहे ती नव्वद टक्के रक्कम ही फक्त नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जात होती. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे काही नवीन निविदा दिल्या जातील किंवा नवीन जी काही पीक यो पीक विमा योजना त्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती ही या मूर्ख सरकारने, हरामखोर सरकारने ती वगळली, कारण की यांना जास्त पैसे शेतकऱ्यांना देण्याची इच्छा नाही आणि म्हणूनच आता जी काही तुटपुंजी रक्कम येईल, अगदी तुटपुंजी रक्कम येईल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. बघूया अजून काय नवीन अपडेट येतो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.